जातो का सुट्ट्याला? राहिलेला दोन पेपर मी देऊन येते.
बाळ देते पेपर तुझे.
हे बघा, पूर्ण खराब झालं होतं माझं. दोन वर्ष मी याला वापरले. माझा फोन जसा आहे तसा आहे. दोन वर्षापासून एकदासुद्धा काम निघालं नाही, पण ह्याचं काम निघालं लवकरच. तुकडेच पडायला लागले. आणि हे आम्हाला त्या शॉपवाल्याने इतका महागडा फोन घेतला म्हणून हे फ्री दिलं होतं. तर मी आणि लाडू चाललोय साड्या पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला टाकायला. लाडू कुठं आहे ग बाई? लाडू हाय. ऊन खूप झालंय, उन्हाळ्यासारखं ऊन आहे आमच्याकडं. ना क्लॅरिटी
त्याची क्लिअरिटी जास्त प्रो आहे.
असं जवळ कोणतं चांगलं दिसतंय? आता कसं दिसतंय हे बघा.
दीड लाख मोजले तर किस. बरं, माझा व्हिडिओ कर. आमची मॅडम बघा कशी बसली.
आजच्या जेवणामध्ये आहे भोपळ्याची भाजी. ही मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवली आहे. डब्यासाठी मटकी बनवली, भात, बिनतेलाची रोटी बनवली, आंब्याचं लोणचं. थोडीशी मोठीच फोड आली आज माझ्या ताटात. करतो पिलू? आ खेळणी खेळते. त्याच्यामध्ये काय आहे? काय आहे दाखव बर. आयो एलिफंट. अजून टायगर. बापले. अजून लॉयन. एलिफंट तर बघितलं की लॉयन खाली गेलं का? दादा खेळतेत बाहेर, फटाके चालू आहेत दिवाळीचे. पप्पासोबत थांबून त्या मुलांचे फटाके वाजवून घेत आहेत, फोडतायत सगळे मिळून. आणि लाडू इथून एन्जॉय करतोय. सकाळी आहो गावाकडे चालले होते आणि आता दिवाळीला आम्ही गावाकडे जाणार आहे. तर माझ्या सगळ्या जे घालायच्या साड्या होत्या आहोंला मी घाईघाईमध्ये बॅग भरून दिले. हे बघा. आणि सकाळपासून कपाट असंच राहिलंय. वर बांगड्या ते आहेत माझ्या, जे की माझ्या लग्नापासूनच्या बांगड्या आहेत माझ्या हातात, काही जातात काही जात नाहीत. आणि खाली एवढा हे मला आता आवरायचं आहे. तर काही नाही, पण जे खाली पडलं होतं ते व्यवस्थित ठेवलं. असं आवरलं मी माझं कपाट. गावाकडे दिल्यानंतर इतकं राहिलं. जास्त काही मला साड्या आणि ड्रेस नाहीत. ए लाडू नको, चला दादाला घ्यायला जाऊ. अर्धे कपडे गावाकडे आहेत आमचे आणि अर्धे इथं आहेत. साड्या वगैरे सगळं तसंच केलं आहे. फक्त जे भारी भारी साड्या आहेत मी आत्ता माहेरला जाताना इकडं आणल्या होत्या, ते इथंच होत्या, ते आता गावाकडे घेऊन गेले दिवाळीत घालण्यासाठी.
तू शूट करते, आईचा व्हिडिओ बनवते का? खरं छान बनवायचा. हाय, माझा लाडू शूट करतोय. लाडू फक्त सव्वा दोन वर्षाचा आहे. हाय लाडू, घर दाखव आपलं. इकडे दाखव, इकडं इकडे दाखव, इकडे इकडे. आई दिसते का? आई दिसते का? हाय हाय लाडू, ले इथं बसू. हा दिसते आई त्याच्यात? कशी दिसते गं? छान दिसते. कशी दिसते आई? छान दिसते ना? Thank you. द्या. आता माझी लाडूली शूट करली केली आहे, तर ते क्लिप मी नक्की जोडणार, तुम्ही बघा. हाय लाडूले, छान शूट केली माझे पिल्लू ना माझ्या. असंच की या. हा शिकायचं आहे आपल्याला, ब्लॉगिंग करायचे आहे, म्हणून तुम्ही दोन दोन चॅनल बनवले आहे पिल्ल्यांसाठी माझ्या. जी काय म्हणतात बघ, जा जिगड जा. लाडू कुठे चालले? चुद्दी वर धडून मुंकी. अचानक भयानक ठरलेला प्लॅन. तर चलो, आम्ही सगळे अचानकच भेळ खायला गेलो आणि पाणीपुरी सुद्धा खाल्ली आम्ही. तर ही आमची फ्रेंड, माझी फ्रेंड आहे माधुरी आणि समर्थची ट्युशन मॅडम पण. पण आ काय करते ग लाडू? दादाला पांघरून घालते. दादा झोपला. ए दादा, डोळे तरी झाकी. <laughs> पाय दाब दादाचे. झालं? डोकं दाबा आता. अभ्यास करून करून डोकं दुखाले. झालं? नाक दाबा, नाक दुखाले दादाचं.
बस.
दादाला बरं वाटाले का विचार?
बरे बरे बरे.
दादा हसू नको की. दादा झोपला का? दादा आराम कर रे. <laughs> दादाचं डोकं दाबा, डोकं चोला. पडल पडल खाली. पांघरून टाकते.
समर्थ सम्राटची कुस्ती. डोकं आपटल त्याचा.
येले येले.
हा उठ लाडू, लाडू उठ.
उठ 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 उठ.
<laughs> ऍक्टिंग करते ना नुसती. <laughs> ने आले साखर नाही. दोन्ही हात घ्यायचं रे. हा हा नाही नाही असं एकदा हात इकडं एकदा हात इकडं असं. हा पाहुणे आले साखर नाही पत्ती नाही आता बया. <laughs> बस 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 समो बस छोट. अजून करायचे पाहुणे. बस झाले, एकदाच येत असते पाहुणे. <laughs> डबल डबल येत नाहीत. <laughs>
आमटी पुरी भात भजी पापड आलं.
भजी पापड. <laughs> बस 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 समो बस रे, छोटा आहे ते. पोळी खाल्ली का? आमटी पोळी खाल्ली का? अजून खायचं आहे दादा? खाऊ घाल रे, खाऊ घाल. आमटी शेवटी ठेवायचं रे, आमटीचा लोंढा गेला म्हणायचं. हं.
भात भजी पापड पुरी
भजी पापड पोळी आमटी. आमटीचा लोंढा गेला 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 गेला. बस बस बस.
गणे
मॉन्स्टर गाडी तोंडावर पळते.
गणे मस्त ही गणे ही मस्त
ती बसते. हा
मी मस्त मस्त.
ही आहे मॉन्स्टॉल. बर करा.
काने बाते आ
लय आगाव आहे, सगळ्या अंगावर गाडी खेळत बसते.
हो
माझा मॉन्स्टर आहे ग, माझा मॉन्स्टर आहे.
आ.